नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत इचलकरंजीमध्ये सोसायटी फर्निचर येथे. DP दादांच्या घरच्यांची मुलाखत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सोसायटी फर्निचर्स ते DP दादांचं दुकान आहे मोठं फर्निचरचं इचलकरंजीमध्ये, ते आपण पाहू शकता. चला तर मग मुलाखत घ्यायला जाऊयात. मित्रांनो, आपण आलेलो आहोत सोसायटी फर्निचरला आणि सर्वांचे लाडके DP दादा बिग बॉसमध्ये गेलेत आणि त्यांचे भाऊ आपल्या समवेत आहेत, सर्जेराव दादा. संपूर्ण महाराष्ट्र ह्यांना ओळखतच असाल. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपले DP दादा बिग बॉसच्या सेटवर गेलेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र गाजवत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही आमच्या ह्या दाणे मेहनत नाहीच आहे, म्हणजे आम्ही ह्या इथपर्यंत पोहोचू शकतो बिग बॉसमध्ये. आम्हाला दाणे मेहनत नाहीच, काहीच नाही. आमचं सुरुवात म्हणजे पहिला पण सांगतो, सुरुवात आमची कुठनं झाली. पहिली गोष्ट सुरुवात म्हणजे आम्हाला ते लॉकडाऊन पडलं, सगळी लोक म्हणजे प्रेक्षक लोक सगळे घरी बसले होते, तेव्हा आपलं टिकटॉक चालू होतं. मग असं आता घरी बसले म्हटल्यावर आमच्या तिथे म्हणजे शेती आहे, म्हणजे शेती आहे सगळ्यांची, म्हणजे फॅमिलीमध्ये शेती आहे. मग शेतीमध्ये फॅमिली म्हणजे असंच पोरांच्या पोरांच्यात हसत खेळत म्हणजे झाडाखाली हे मग सुचलं, म्हणजे आपण त्याच्यावरनं म्हणजे सुचलं म्हणजे व्हिडिओ चालू केला. म्हणजे आम्ही व्हिडिओ चालू केला. व्हिडिओ म्हणजे आम्ही झाडाखाली बसलेलो, झाडाखालची शाळा, शेतातलं म्हणजे आपण जनावर वगैरे म्हणजे आपले त्याचे त्यांची सेवा, घरच्यांची सेवा, म्हणजे ह्या सुरुवातपासून व्हिडिओ आमचे प्रचंड म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं इथं आम्ही पोहोचू शकतोय ह्या स्टेपपर्यंत. आमच्या मनात पण नाही आणि आमच्या अपेक्षा म्हणजे आमच्या डोसक्यात पण नाही, म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये पण नाही इथं पोहोचू शकतोय. म्हणजे आता सगळ्यांचे आशीर्वाद सगळ्यांचे म्हणजे ऑल महाराष्ट्र, ऑल kolhapur जिल्हा, ऑल महाराष्ट्रामध्ये म्हणत शकतो मी तर भारतामध्ये पण, भारतात बाहेर परदेशमध्ये पण आमचे फॅन आहेत, त्यांचे पण आम्ही अभिनंदन करतो. आमची म्हणजे एवढी ओळख आहे, आमचे आम्हाला फोन येतात, त्यांचे मेसेज येतात बाहेरचे पण देशांच्यातले, आम्ही बाबा आम्ही दुबईला आहे, आम्ही इकडे आहे, असं आहे, तुमचे आम्ही व्हिडिओ बघतो. आर्मीमधनं पण फोन येतात आम्हाला, आर्मी, आम्ही आर्मीचे फॅन आहे, आम्ही आर्मीचे म्हणजे एकदम जवळचे फॅन, जवळचे म्हणजे आमच्यापेक्षा आम्ही कुठेच लागणार नाही त्यांचे, आम्ही एवढे मोठे फॅन आहे आर्मी.
दादा, सुरुवात झाली टिकटॉक पासून, परत टिकटॉक बॅन झालं, एक प्रकारे धक्का बसला असेल की त्यावेळेस की आता पुढे काय करायचं. त्यानंतर फेसबुक आणि इंस्टाग्राम वर सुरुवात केली आणि ती मजल युट्यूब वर गेली. काय सांगाल, तो प्रवास कसा होता?
टिकटॉक किती महिने फक्त लॉकडाऊन मला वाटतं एक 6 वर्षभर चालते, तिथनं परत मला थोडंफार जरा गॅप पडला. म्हणजे एवढा विषय आम्हाला टिकटॉक म्हणजे आमच्या एवढं डोसक्यात नव्हतं हे, असं आम्ही इथं पोहोचू शकतो. म्हणजे खरंच म्हणजे आमच्या ह्याच्यात म्हणा ह्याच्यात पण नाही, आमचं कसं घरी फॅमिली छोटी म्हणजे घर फॅमिली हे, आणि लोकांना पण त्या लॉकडाऊनमध्ये कळालेलं होतं. काय कळालं होतं, फॅमिली पहिलं लोक कसं होती, पैसा हे अमुक तमुक नुसता वेळ द्यायला नको. मग त्या लॉकडाऊनमध्ये लोकांना कळालं बाबा माणूस की काय, माणसांना किती वेळ द्यायला पाहिजे, घरच्यांना किती वेळ द्यायला पाहिजे. आम्ही त्याच्यावरनं पण व्हिडिओ केलो, म्हणजे घरच्यांसाठी वेळ द्यायला पाहिजे
हळूहळू फॅमिलीचे व्हिडिओज पण तुम्ही सुरुवात केली.
फॅमिलीची, म्हणून आम्ही इथं पण फॅमिली आता आम्ही अजून पण व्हिडिओ फॅमिलीसाठी आम्ही करतोय, म्हणजे आमची फॅमिली करतोय.
बर. सासू सुनेच हे भांडणं बऱ्यापैकी किंवा त्याची मजेशीर कॉमेडी हे तुमच्या व्हिडिओतून पाहायला मिळते. ती संकल्पना कशी सुचली? म्हणजे वहिनींचा पण भरपूर सपोर्ट असतोय आणि आई तर काय बोलायला ऐकतच नाही, म्हणजे आईंचा मार डीपी दादांना बसतो त्यावेळेस बरेचसे प्रेक्षक खुश होतात.
भरपूर.
काय सांगाल त्याबद्दल?
वहिनींचा सपोर्ट भरपूर आहे, वहिनींचं करिअर पण म्हणजे त्यांचं करिअर पण आहे. आईचं तर म्हणजे आमच्या आई म्हणजे काकी आहेत, म्हणजे काकी लागतात ते काकी, म्हणजे एवढा सपोर्ट आहे, आमच्याकडे शब्दच नाही, एवढा मोठा सपोर्ट आहे, त्यांचा आशीर्वाद आहे.
ज्यावेळेस काल डीपी दादा आपले बिग बॉस मध्ये कसं प्रोसेस झाली की तिथून फोन रितेश दादांचा वगैरे केव्हा आलेला, कसं काय काय आलं ते प्रोसेस सांगा, कशा पद्धतीने झाली?
बिग बॉस मध्ये असं काय नाही, म्हणजे त्यांचं आपले म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुक आपले हे आपण त्यांचे महिना झाले आपले त्यांचे रिस्पॉन्स येत होता, म्हणजे असं असं तुमचे फ्लॉवर्स हे आहेत, तुमचे युट्यूबला हे तुमचे 10 लाख पूर्ण झालेले आहेत, म्हणून त्यांनी सिलेक्ट केले बाबा हे महाराष्ट्रामधल्या कोल्हापूर जिल्ह्यामधले एक व्यक्ती घ्यायला पाहिजे, धनंजय डीपी पवार.
बर.
असंच बरंच बारामतीचा सुरेश चव्हाण आहे, मग म्हणजे बरंच असं भरपूर जण आहेत. मग त्यामधनं आपले धनंजय पवार डीपी यांचे सिलेक्ट बिग बॉसने केले. आम्ही मग प्रयत्न केला, तो धनंजयनं मुंबईला जाऊन कमीत कमी तो 7 का 8 वेळा जाऊन प्रयत्न केला, त्या प्रयत्नाचं फळ मिळालेलं आहे बिग बॉस मध्ये.
बर. 100%. तो दिवस होता की आता फिक्स का आलं की धनंजय दादा जाणार, काय काय?
आणि शेवटपर्यंत 28 तारखेला त्यांनी त्याचं हे होतं, प्रमोशन होतं.
बर. बर. बर.
24 तारखेपर्यंत धनंजयचं फिक्स काही नव्हतं, म्हणजे त्यांनी फोडत नाहीत, फोडत नाहीत, बाबा नाव याचं आहे नाही आहे, आलं नाही नाव, त्यांनी सांगत नाहीत, काही सांगत नाहीत. शेवट 24 तारखेला आम्ही आमचं म्हणजे आमचं मन नाव कवा येणार, हे कवा येणार, सगळ्या आमची तयारी झालेली होती, खरेदी वगैरे सगळं. मग आम्हाला 24 तारखेपर्यंत शेवटपर्यंत नाव सापडलं नाही. म्हणजे आम्ही प्रयत्न केला, आमचं सिलेक्ट, त्यांचा फोन आला, धनंजय तुमचं सिलेक्ट झालेलं आहे, तुम्ही संध्याकाळी यायला पाहिजे, म्हणजे निघा, त्यांचा फोन आला.
निघा. आनंदाचं वातावरण होतं संपूर्ण घरभरात, म्हणजे सर्व डीपी दादांचे आई वडील झाले, वहिनी झाल्या, तुम्ही झाले, ते डीपी दादांची बहीण झाली, सर्व खुश झालं असेल, काय सांगाल ते?
होय, खुश म्हणजे एकदम खुश, म्हणजे त्यांनी आता सेलिब्रिटी झालेले आहेत, त्यांनी आता त्यांचं वरचं पोस्ट झालेलं आहे, म्हणजे एवढं आपल्याला उत्सुक आहे, म्हणजे त्यांनी आल्यानंतर आम्हाला वाटत नाही आता आमचे म्हणजे इथं एवढं खुशी होईल.
बर. डीपी दादा आता बिग बॉस मध्ये जाऊयात आपण. सुरुवात झाली, टेन्शन होतं का मनामध्ये असं आता खायचं कसं काय होणार, कारण डीपी दादांचं आवडतं म्हटलं तर मटन, मटन आणि डीपी दादांचा एक जिव्हाळ्याचा विषय म्हणावा लागेल. मटणाशिवाय काय डीपी दादा राहू शकत नाही. आणि बिग बॉस मध्ये पहिल्या दिवशी काय आलं की मला वाटतं डीपी दादांना सांगितलेलं की तुम्हीच भाजीपाला किंवा काय घरातल्या वस्तू काय सिलेक्ट करायच्यात त्या तुम्हीच खरेदी करा. डीपी दादा होते, मला वाटते इरेना होते आणि सूरज चव्हाण होते. काय सांगाल, तो पहिल्या एपिसोडचा किस्सा कसा होता?
ऍक्च्युली त्यांनी खरेदीला त्यांनी हे दिलेले होते त्यांना, आपले तिथे डॉलर म्हणजे त्यांचे करन्सी होती, त्यांच्या त्यांना खरेदीला तिघांना दिले.
करन्सी होती. हा.
त्याच्यापासून आपण त्यांनी सांगितलेलं होतं तुम्ही काय खरेदी करू शकताय. मग धनंजय डीपी धनंजय त्यांनी खरेदी त्यांचे व्यक्ती म्हणजे काय आपल्याला आता लागणार काय आहे, म्हणजे ऍक्च्युअली काय म्हणजे आपल्याला आतापर्यंत काय लागणार आहे एक आठवड्यापर्यंत त्यांनी विचार केला नाही मटणाचा, ते पहिल्यांदा बोललेले तर आयुष्यात कुठला म्हणजे कुठला आता आपल्याला लागणार आहे ते त्यांनी खरेदी केलेले आहेत.
संपूर्ण सपोर्ट मिळाला आपल्याला, पाहिलं आपण जवळपास एक आठवडा, पहिल्या आठवड्यामध्ये डीपी दादा नॉमिनेट झालेले, म्हणजे एलिमिनेशनचे जे 6 कॅन्डिडेट होते, तर त्यावेळेस काय भीती वगैरे वाटलेली की बाबा प्रेक्षक वाचवतील डीपी दादांना आणि कशा पद्धतीने झाला किस्सा तो?
थोडं भीती वाटलेले, मग आम्हाला माहित होतं, म्हणजे आमचं मन माहित होतं आपलं महाराष्ट्र आणि कोल्हापूर जिल्हा आम्हाला हे वोटिंग आम्हाला धनंजय डीपी पवारला हे मिळणार आणि नॉमिनेट होणार नाही हे आम्हाला माहित होतं.
बर बर.
त्यामुळे आमचं मत आहे ना फिक्सच होतं, आमचा हे डीपी धनंजय पवार हे बाहेर जाणारच नाही, नॉमिनेट होणारच नाही.
बरेचसे किस्से बिग बॉस मध्ये पाहायला मिळतात. एक प्रकारे आपला माणूस कुठेतरी टीव्हीवर पाहायला मिळतोय, तो एक वेगळाच आनंद असतो, त्याबद्दल काय सांग?
टीव्हीला पहिल्यांदा एवढं म्हणजे आनंद झालाय ना, पहिल्यांदा आमचा धनंजय पवार DP भाऊ आनंद म्हणजे एवढा खूप आनंद झाला टीव्हीवर. आता प्रेक्षक बिग बॉस पहिला कोणीही बघत नव्हतं बिग बॉस. आता आमचे धनंजय DP Pawar big बॉसमध्ये असल्यामुळं आता लोकांची मॅसेज प्रतिसाद बिग बॉस परत मराठी बघायला चालू केलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये परत बिग बॉसचा हे झालेलं आहे.
मला वाटते रितेश दादा पण काल म्हणाले की आधीचे 4 सीझन होते त्यापेक्षा 5वा सीझन हा जास्त रेटिंगचा सीझन आहे यावेळेचा बिग बॉस.
हो, मग ते सांगतो ना,
आता DP दादा इरिना जी रशियाची मुलगी आहे, तर टायसा वगैरे जे कोल्हापुरी शब्द आहेत, तर काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे इरिना म्हणजे त्यांना मराठी शिकवत होता तो, मराठी बोलायला कसं शिकवत होता.
हा, बर.
आता बिग बॉस मराठी आहे, थोडंफार त्याला मराठी यायलाच पाहिजे आणि 100 मला 50% तर मराठी ते बोलायलाच पाहिजे. रितेश साहेबांचं पण, साहेबांचं पण तेच मत आहे, मराठी बिग बॉस आहे, मराठी 100% बोलायलाच पाहिजे. धनंजय आपला इरिनाला मराठी शिकवत होता.
सुरुवातीच्या काळात एक आठवडा DP दादा जरा बघत होते कसा खेळ आहे काय आहे म्हणजे, आणि पुढच्या आठवड्यात त्यांनी आपला स्वतःचा गेम दाखवायला सुरुवात केली, त्याबद्दल काय सांगाल?
पहिल्या आठवड्यात त्यानं स्वतःचं मन म्हणजे आपण कसा म्हणजे त्यांनी कसं डाव खेळतो आपण बघूया पहिला कसं खेळायचं. म्हणजे आठवडा आपण त्यानं घेतला, दुसऱ्या आठवड्यात आता कालच्या, मग ह्या आठवड्यात गेल्या आठवड्यात त्याचं रिस्पॉन्स चांगला मिळालेला आहे. त्यामुळे धनंजय आपला पवार चांगला खेळत आहे.
जे कोकण हार्टेड गर्ल म्हणजे अंकिता वालावलकर आणि DP दादा यांचं बहीण भावाचं नातं जे आहे ते समोर येत आहे. कारण की आत्ता कॅप्टन म्हणून अंकिताला सिलेक्ट झालेली, त्यावेळेस DP दादाने म्हणजे डोक्यानं कार्यक्रम करून ते खुर्ची धरली, उडी मारून धरली. बरेचसे स्पर्धक आहेत जे ताकदवान आहेत तिथे, तुम्हाला माहीतच असेल, तर काय सांगाल त्याबद्दल, म्हणजे कसं झालं ते?
ते तिथे ताकदीचा उपयोग काही नाही आहे, डोकेलिटीचा खेळ आहे तिथं.
हा,
बिग बॉस आहे तो डोकेलिटीचा खेळ आहे, ताकदचा काही संबंध नाही, ताकदचा संबंध काही नाही. तिथं डोकेलिटीने खेळेल तो तिथं पुढे येईल. आणि आपलं त्यांची कॅप्टन्सी म्हणजे त्यांची कॅप्टन्सीची त्यांची म्हणजे ठरलेलं होतं त्यांची ग्रुपची, अंकिताला कॅप्टन पद द्यायला पाहिजे, त्यांचे ठरवून ते कॅप्टन पद दिलेले आहे त्यांचे.
एक प्रकारे DP दादांचं असं म्हणजे रागीट स्वभाव नाही, असं संयमी व्यक्तिमत्व आहे. समोरचं कसं बोलत असलं की ऐकून घेतात, समोरचं कसं बोलतात काय बोलतात, ते एक प्रकारे गेममध्ये त्याचा फायदा होतोय का कुठेतरी DP दादा?
होणार की 100%.
बर.
शांत बसून पण चालणार नाही.
हा,
रागीट स्वभाव पाहिजे बिग बॉसमध्ये, रागीट थोडासा पाहिजे, सॉफ्ट पण पाहिजे, थोडासा शांत पण पाहिजे. जास्त पण शांत बसला तर प्रॉब्लेम येणार. थोडासा रागीट पण पाहिजे. रागीट ते गेम असे आहे ना, तिथं आपलं स्वतःचं मत तिथं मांडल्याशिवाय, स्वतःचं मत मांडायला पाहिजे ना. आपण डाव खेळायला गेलो तिथं स्वतःचं मन मांडल्याशिवाय डाव स्पष्ट बोलायला पाहिजे.
काय असेल ते स्पष्ट मांडलं पाहिजे. बर, आता 3 महिन्याचा कार्यक्रम आहे, जवळपास 90 दिवसाचा. 90 दिवस तिथं कसं राहायचं, असं काय डोक्यात वगैरे कसं चालू होतं, कसं काय डीपी दादांचे वगैरे काय?
काय असं काय नाही, म्हणजे आता आता गेमच ती आहे 3 महिन्याची.
हा, 3 महिन्याचे.
3 महिन्याची गेम असल्यामुळे त्यामुळे संपर्क पण नाही आहे.
बर,
त्यामुळे तो 3 महिन्यापर्यंत आणि ट्रॉफी घेऊन प्रयत्न, ट्रॉफी घेऊन येण्याची येणार म्हणजे येणार.
म्हणजे एवढा विश्वास आहे तुमच्या भावांवर की 100% बुद्धिमत्ता वापरून आणि ते त्यांची स्किल आहे ती वापरून 100% डीपी दादा ट्रॉफी घेऊन येणार 100%.
विश्वास आहे, विश्वास आहे, बुद्धिमत्ता येणार येणार येणार. धनंजय डीपी पवार यांचं नाव इचलकरंजी, महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा आणि आपले परदेशी म्हणजे बाहेर देशातले आणि भारतात सगळीकडे नाव प्रसिद्ध झालेलं आहे.
बर,
धनंजय डीपी पवार म्हणले तर कोल्हापूर जिल्हा, इचलकरंजी, महाराष्ट्र हे प्रसिद्ध आहे.
एक प्रकारे दादांचा डान्स डान्स पण समोर येतोय आजकाल.
हा,
एक जबरदस्तरित्या कलाकार हळूहळू बाहेर निघायला लागलेत डीपी दादांचे. त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
पण आपण कला दाखवल्याशिवाय,
हा,
आपली स्वतःची कला दाखवल्याशिवाय तिथं त्याची कला आपली स्वतःची दाखवायलाच पाहिजे.
बर.
कला दाखवल्याशिवाय ते पुढं त्याचे पाऊल पुढे पडणार नाही. पाऊल जिंकायला पाहिजे, आपले ट्रॉफी जिंकायला पाहिजे तर आपलं स्वतःच हे करायला मन काय घ्यायलाच पाहिजे.
सर्जेराव दादा, ॲज अ भाऊ म्हणून तुम्ही डीपी दादांना काय संदेश द्याल? डीपी दादा पण व्हिडिओ बघणार आपला 100%.
म्हणजे मला एवढा आनंद होतोय की नाही, माझा भाऊ बिग बॉसमध्ये असल्यामुळे मला खूप आनंद होतोय.
हा.
आमच्या सगळ्या घरच्यांना, आमच्या फॅमिलीला, सगळ्या इचलकरंजींना, कोल्हापूर जिल्ह्यांना और महाराष्ट्रांना खूप आनंद होतोय. आमचा कोल्हापूर जिल्ह्यातला माणूस तिथं आहे आणि खूप आनंद म्हणजे कशात सांगायला शब्द नाही माझ्याकडे, मला एवढा आनंद होतोय. आमच्या डीपी दादांना तुमचा सपोर्ट सगळ्यांचा आहेच, वोटिंग पण आहेच तुमचा, आणि जास्त सपोर्ट डीपी दादांना द्या आमची अपेक्षा आहे. आता आहेच तर तुमच्या आणि थोडी जास्त असाव आमची आशीर्वाद, म्हणजे आमचं तुमचा आमचा आशीर्वाद असाव आणि वोटिंग आमच्या डीपी दादांना मिळाव आमची अशी अपेक्षा आहे.
दादा, मी पण तुमचे दोघांचे व्हिडिओज पाहिले. एक वेगळ्या प्रकारचं नातं आहे तुमचं भावाभावाचं की कायम यशाच्या पाठीमागे असता, अपयश असो दोघे एकत्र असता, काय सांगाल? ते वेगळ्याच प्रकारचं नातं आहे.
आम्ही दोघं म्हणजे तो माझ्यापेक्षा मोठा आहे,
बर
म्हणजे तो माझ्यापेक्षा मोठा आहे आणि त्याला ज्ञान हे भरपूर मोठं आहे, ज्ञान भरपूर आहे.
बर
आणि आम्ही दोघं संघटक कायम कुठेही गेलो तर दोघं असतोय. रात्री गेलो तर मला ते फोन करतोय, रात्री सरजा मला जायचं इकडे, चल जाऊया काय.
बर
मी कवा त्याला नाही म्हटले नाहीच. आता दुकानला आलो तर आम्हाला ते मला घेऊनच येतो येताना.
बर
म्हणजे असं काय नाही आहे मी येणार नाही, तू ये दे मी देतो, असं काही आमचं भेदभावामध्ये आमचं काही नाही आहे.
बर.
प्रेम आमचं भरपूर आहे दोघांच्यावर. त्याला राग येत, तो मला बोलला तर राग येत नाही, मी त्याला काय म्हणजे बोललो तर राग काही येत नाही.
यालाच भावाभावाचं प्रेम म्हणतात.
भावांचं प्रेम वाढते.
नक्कीच सर्जेराव दादा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि आपला डीपी दादा संपूर्ण महाराष्ट्रभर तुमच्या सर्व फॅमिलीचं नाव करेल आणि आपल्या सोसायटी फर्निचरचं पण नाव करेल.
Thank you.
धन्यवाद. मित्रांनो, डीपी दादांचे वडील आपल्या समवेत आहेत. दादा नमस्कार. काय सांगाल, तुमचा मुलगा आज संपूर्ण महाराष्ट्रभर टिकटॉक पासून सुरुवात झाली, परत फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि आता बिग बॉस मध्ये आलेले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रभर नाव करत आहेत, काय अभिमान आहे?
नमस्कार. अभिमान आहे की असं जे त्यानं जे केलं आहे ते फारच मोठं केलं की आपल्या एकतर इचलकरंजी शहराचं, एकतर आमचं औद्योगिक शहर आहे, शहराचं ऑलरेडी नाव आहे, त्यात ह्या डीपीचं परत त्याला आणि नाव गावाचं केलेलं आहे, इचलकरंजी गावाचं, कोल्हापूर जिल्हा, अख्खं महाराष्ट्र, त्याला दुबईमधून सुद्धा, अमेरिकेसुद्धा बरेच त्याचे फॅन आहेत. जिथं फॉरेनमध्ये जेवढे मराठी लोक राहतात सगळे त्याचे फॅन आहेत. ऑल इंडिया त्यानं तसं नाव केलेलं आहे, त्यामुळे त्याचा अभिमान फार आहे मला.
एक प्रकारे तुमचा हा स्वभाव मला आवडतो की तुम्ही तुमच्या मुलाला कधीच मागं सर म्हटलं नाही की करतोयस ना तू बाबा, की कायम फुल सपोर्ट तुमचा राहिला, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
त्याच्यात त्याला पण आता मुलं मोठी झालीत ना, मुलं मोठी झाल्यानंतर आईवडिलांनी थोडंसं त्यांच्या अधिकाराप्रमाणे त्यांना जसं पाहिजे तसं मुलांनी वागलं पाहिजे. त्यांची काय इच्छा आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे, फक्त चुकीचं काय होऊ नये एवढं आईवडिलांनी त्यांच्यावर लक्ष द्यायला लागते. तसे मुलं कोण चुकत नसतात आणि सगळ्या मुलांनी असंच की आपल्याला काय करायचं आहे ते प्रत्येकाने आईवडिलांना सांगितलं पाहिजे. आई मी असं करतो, पप्पा मी असं करतो, काय अडचण नाही, आईवडील त्याला साथ देऊ शकतात.
आज बिग बॉस मध्ये डीपी दादा टीव्हीवर पाहताना काय एक वडिलांचा काय आनंद असतोय टीव्हीवर आपल्या मुलाला पाहताय आपण?
आता तो इतक्या मोठ्या त्या ज्या खेळामध्ये गेलाही नाही, अभिमान ते आपण दाखवूच शकत नाही की सांगू शकत नाही की ते अभिमान आहे, ते आतच लक्षात येतं.
काका, तुमचं परत वहिनी झाल्या, डीपी दादांची आई झाल्या, एक तुमचे फॅमिली व्हिडिओज असतात, तुम्ही जास्ती करून व्हिडिओज मध्ये नसता पण असता तिथे रोखठोक असतात, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो, कमी आहे.
म्हणजे तुमचा रोल कशा पद्धतीने असतो ते व्हिडिओज मध्ये?
माझा रोल जे आहे की की चुकीचं कुठलं होऊ नये, चांगलंच व्हावं आणि चांगला व्हिडिओ असेल तरच आपण त्यात फॅमिली आमची जात असते.
बर बर बर
चुकीचे व्हिडिओ आम्ही करतच नाही आणि मला ते मुळात आवडत पण नाही. आणि आपल्या फॅमिलीचे व्हिडिओ दुसऱ्यांच्या फॅमिलीला उपयोगी पडले पाहिजेत, त्यांनी त्यातलं काहीतरी घेतलं पाहिजे.
बर हा, म्हणजे कुठेतरी सोशल अवेअरनेस झाला पाहिजे 100.
काही लोक हा की प्रत्येकाची फॅमिली चांगली राहावी, सुशिक्षित राहावी, भांडणं होऊ नयेत. कारण मुलाला आपल्याला मुलं असतात, मुले असतात, सून येते, हे जो प्रॉब्लेम असतो भांडणाचा तो होऊ नये कुठल्याच घरात, हे आम्हाला त्यात दाखवायचं असते.
डीपी दादा ज्यावेळेस बिग बॉस मध्ये गेले त्यावेळेस तुमच्या मित्र परिवारांच्या काय प्रतिक्रिया होत्या की काय एक प्रकारचा आनंद असतोय की आपल्या मित्राचा मुलगा आज टीव्हीवर दिसतोय आणि सेलिब्रिटी लेवलला आता सध्या आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आमचे मित्र किंवा गावातले लोक आमचे असंच म्हणतात की असा मुलगा पोटाला यावा, असा मुलगा जन्माला यावा, तसा तो आमचा धनंजय जन्माला आला.
जो सपोर्ट मिळतोय त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे
हे आम्ही मिळवू शकलो नसतो ना.
हा
जे नाव झाले आमच्या फॅमिलीचं अख्ख्या महाराष्ट्र, इचलकरंजी, इचलकरंजी तर काय आमचं हे गावच आहे, kolhapur जिल्हा.
बर.
आम्ही कुठं जाईल तिथं आज आम्हाला ओळखतात. तर लाख रुपये दिले तरी कोण आमच्यासोबत फोटो काढणार नाहीत, पण आज आम्ही कुठं जाईल तिथं आमचे फोटो घेत असतात. अख्खं महाराष्ट्र ओळखते आपल्याला आणि ते नाव केले.
काका, डीपी दादांना काय संदेश द्याल तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत? आता अप्रतिम खेळ दाखवतायत, आता कुठेतरी
अजून तुझं कसं आहे, तो इतका हुशार आहे, तो 100% जिंकणार.
हा
पण थोडंसं स्लो घेत घेत करून तो पहिल्यांदा गेला, एवढ्या मोठ्या खेळामध्ये पहिल्यांदा गेला.
बर,
पण बाकीचे लोक आहेत ते खेळलेले लोक आहेत, त्यामुळे ह्याला थोडंसं स्लो स्लो जावं लागणार आहे, पण 100% जिंकणार तो.
खेळलेले अनुभव. पण आतापर्यंतचा खेळ कशा पद्धतीने वाटतोय?
करतोय, व्यवस्थित चालू झालाय, पण थोडं फास्ट व्हायला पाहिजे.
बर
पण त्यात आम्ही व्यापारी असल्यामुळे आम्ही जास्त मोठ्याने बोलत नाही, तो एक आमचा मोठा प्रॉब्लेम आहे.
बर,
तो पण व्यापारी आहे, मी पण व्यापारी आहे, आणि तिथं थोडंसं मोठ्यानं बोलावं लागतंय, तो सुद्धा तो बोलायचा प्रयत्न करेल आणि करणार.
त्यांना बोलावं लागतं. डीपी दादांच्या आईच्या काय प्रतिक्रिया होत्या? कारण आई आता नाही येत इथे सध्या, काय काय प्रतिक्रिया होत्या?
काय नाही, तिला पण फार तिला पण वाटतं ना की मुलगा आपलं तिथे गेला आज, तिला पण सगळं पूर्ण महाराष्ट्र, आपलं सगळं गाव kolhapur जिल्हा ओळखतेच तिला पण. ऍक्च्युली खरं कारण तीच आहे, धनंजय तिथं जायला आईचाच आशीर्वाद आहे आणि आईच्या मुळेच तो तिथे गेला, कारण आईच्या मुळेच तो डेव्हलप झाला आणि आईचे त्याला आशीर्वाद आहेत, आईवडिलांचे आशीर्वाद आहेत.
बर, म्हणजे एक प्रकारे जे व्हिडिओचं ट्रेनिंग झालं किंवा बोलण्याची पद्धत झाली, कारण आईंची एकदम रोखटोक पद्धत असते.
आई आम्ही बऱ्यापैकी सगळे रोखटोकच आहे, ऍक्च्युली मागं पुढं काही बोलायचं काही कामच नाही.
हा बर,
सत्यावर आमचा जास्त विश्वास आहे, त्यामुळे आमचं रोखटोकच असतं बऱ्यापैकी सगळ्यांचं. शिक्षणच आम्ही तसंच दिले सगळ्यांना, रोखटोक.
दादा, डीपी दादांच्या शिक्षणाबद्दल जरा थोडस सांगाल का, किती शिक्षण झालं वगैरे कसं काय?
शिक्षण त्याचं 12वी झालंय.
बर.
आणि तसं आम्ही माझं पण शिक्षण 10वी ॲक्च्युली.
बर.
पण मी आज चायना फिरतोय, मी फॉरेनला जातो, 10वी नापास असो. आणि बिझनेसमध्ये पडल्यामुळं मी वयाच्या 13 वर्षी बिझनेसमध्ये पडल्यामुळं मी पण माझं शिक्षण जास्त झालेलं नाही, त्यामुळे आमच्या मुलांचं शिक्षण जास्त झालं नाही आणि त्या काळात शिक्षणाला महत्त्व नव्हतं. आणि आम्ही जास्त बिझनेसमध्ये लक्ष दिलं, त्यामुळे त्याचं शिक्षण 12वी झालं. दोन माझ्या मुलं आहेत, त्यांचं शिक्षण 12वीपर्यंत झालं. शिक्षण आमचं कमी आहे, म्हणजे ठीक आहे, पाहिजे तेवढं, फक्त व्यवहार आमचे क्लिअर आहेत, स्वच्छ आहेत, सरळ मार्ग आहेत, मार्ग सरळ आहे सगळा.
तुम्ही योग्य म्हणाला की तुम्ही सोसायटी फर्निचरची स्थापना केली आणि त्यानंतर डीपी दादांनी पण त्यानंतर भरपूर लक्ष घातलं या बिझनेसमध्ये आणि चांगला ग्रो झाला बिझनेस.
हो, बरोबर.
त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे एक प्रकारे ग्रोथ आपल्या तुम्हाला कधी वाटली की बाबा आपला मुलगा पण आपल्या पायावर कुठेतरी पाय देतो, काय सांगाल म्हणजे त्याबद्दल?
नाही, तर त्याचं शिक्षण 12वी झाल्यानंतर त्याला मी धंद्यामध्येच घेतलं ना.
बर.
आणि प्रत्येक वडील असंच करतात, मुलाचं शिक्षण पूर्ण झालं की आपल्या बिझनेस त्याला घेत असतात, तसं आम्ही त्याला घेतलो, तो करतोय बिझनेस व्यवस्थित.
प्रेक्षकांना काय सांगाल की आतापर्यंत प्रेम देत आहे डीपी दादांना, डीपी दादांचे कोल्हापुरी शब्द पाहायला ऐकायला मिळतात आपल्याला.
नाही नाही, प्रेम फार आहे, कारण आम्ही इथं दुकानामध्ये आमच्याकडं अख्ख्या महाराष्ट्रामधून लोक येतात फोटो घ्यायला.
बर.
कोण बॉम्बेतनं येतोय, कोण नागपुरातनं येतोय. मग आम्ही विचारतो तुम्ही कुठून आलाय, तर नागपुरात नाही. मी म्हणलो इतक्या लांब कसं काय आलाय?
बर.
नाही, महालक्ष्मी दर्शन घ्यायचं होतं, काही काम होतं. पण लोकांचं प्रेम जास्त आहे, त्यामुळेच आम्ही व्हिडिओ करतोय.
बर.
कारण जर आम्हाला चुकीचं काय म्हटलं असतं व्हिडिओने कॉमेंट्समध्ये, तर आम्ही व्हिडिओ केले नसते. तर इथं पूर्ण मुलांच्या सकट फॅमिली आमच्या इथं भेटायला येते दुकानात, रोज 10-20 फॅमिली येते भेटायला. ह्याचं कौतुक हे काय फार कौतुक आहे. हे पैसे देऊन कुठली गोष्ट होत नाही, लोकांनी प्रेम केल्यामुळंच आम्ही व्हिडिओ करतो. लोकांचं प्रेम फार आहे आमच्यावर.
रितेश दादांचं पण लक्ष आहे डीपी दादांवर.
हो हो, आहे आहे आहे,
एक वेगळंच भावाभावाचं प्रेम तिथं दिसून येते, कारण रितेश दादा नेहमी म्हणतात की डीपी दादा कोल्हापूरचा दणका कुठेतरी दाखवा, काय सांगाल त्याबद्दल?
दिसते. दाखवा, दणका दाखवा म्हणजे चांगल्या पद्धतीचं कार्य करायला पाहिजे.
हा.
त्यात कोल्हापूरचं जिल्ह्याचं नाव व्हायला पाहिजे, आपल्या इचलकरंजीचं नाव व्हायला पाहिजे. दणका म्हणजे काय मारामारी असं नाही, एक थोडंसं त्यात आपण फास्ट जाऊन चांगलं काम करायला पाहिजे, त्याला दणका म्हणायचा. नाहीतर काय डिसिंग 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 हे काय दणका नाही. कुणाला ते वाईट पण वाटलं नसलं पाहिजे आणि चांगलं वाटलं पाहिजे, अशी कामं करायला पाहिजे. तसं त्याला मी ते शिकवलेलं आहे, तो करणार.
आणि शेवटचा प्रश्न विचारतो डीपी दादा, आता सर्जेराव दादा जसं म्हणाले 24 तारखेला तुम्हाला काय आलं, 25 तारखेला की सिलेक्शन झालंय तुमचं आणि तुम्ही या आता.
हो,
तर शेवटचं वाक्य वगैरे काय बोललेलं तुम्ही म्हणजे डीपी दादांना की कशा पद्धतीने खेळ खेळ हा?
तो त्याला सांगितलं की तू आता पहिल्यांदा चाललायस, 25 तारखेला चाललायस, लक्ष दे, जेणेकरून चुकीचं कुठलं वाक्य वापरू नको, जेणेकरून त्या ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये सगळ्यांना मिसळून वागून त्यातनं कुस्ती खेळत पुढं पुढं जायचं, फक्त कुणाला नाराज करून न करता काम करायचं. तुला सांगितलं व्यवस्थित वाग, जेणेकरून नाव आपलं कुठं खराब होता कामा नये.
तिथे गेल्यापासून काय कॉन्टॅक्ट झाले?
नाही.
अजिबात नाही. फक्त टीव्हीवरच पाहायचे फक्त बस. कारण सर्वांचे फोन मला वाटते जप्तच करून घेतले.
हो हो
चालतंय काका, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच आपले डीपी दादा संपूर्ण महाराष्ट्रभर तुमचं नाव करत राहतील आणि नक्कीच बिग बॉसची ट्रॉफी यावेळेस इचलकरंजीत येईल.
हो.
हे प्रेक्षकांच्या हातात आहे आणि प्रेक्षक डीपी दादांवर 100% प्रेम करतात हेच म्हणावं लागेल.
प्रेम करतात.
धन्यवाद.